हाय नमस्कार, मी आहे संध्या, Shivshruti Creationमध्ये आपला स्वागत आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि परवाच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट आलं होतं की ताई इडलीची रेसिपी दाखवा, त्यासाठी मी इडलीची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मी चार पाच वाजता हा डाळ भिजत टाकलेलं होतं आणि आमच्या सर्वांचं काही रात्रीचे जेवण वगैरे झालं की मी हा बारीक करायला घेणार आहे. आणि तो डाळ बारीक करायचा आधी आणि रवा मी भिजत टाकलेला होता आणि रवा घेतला मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे आणि तीन छटाक डाळ घेतलेला आहे. पाव किलो डाळ जास्त होती र एक अर्धा किलो पिठाला, त्यासाठी मी तीन छटाक डाळ घेतलेला आहे. आणि हा रवा एकदम स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचा नंतरनी आणि आपला हाताने एकदम जोरात असं पाणी सर्व पिळून घ्यायचं असते. आणि असंच आपण धुवून घेतलं की रवा त्या डाळीचं पीठ टाकायचं नसते. तसं टाकल्याने काय होतं, आपण इडली वापरायला ठेवतो त्यावेळेस न सर्व असं पाणी पाणी राहत असते. त्यासाठी सर्वात आधी दा रव्यानं रवा सग मस्तपैकी पिळून घ्यायचं, मग तो डाळीचं पीठ टाकून एकदम व्यवस्थित आधी कालून घ्यायचं, मग जितकं पाणी लागेल तेवढंच पाणी ओतून ओतत थोडंसं मिक्स करून घ्यायचं.
तुला येतंय तर का ग?
हा सर्व काही मी मिक्स करून घेतलेला आहे. थोडंसं घटच ठेवले, म्हणजे जास्त पातळ जेव्हा आपण इडली करतो तेव्हा आपल्याला कळतो की घट आहे का पातळ.
आणि आणि तोंडावर.
आता तरी थोडंसं मी घटच ठेवले, कारण की रात्रभर तो भिजून वर फुगत असते पीठ आणि तो फुगत फुगल्यानंतर आणि थोडंसं पातळ होत असते, त्यासाठी मी थोडंसं घटच करून घेतलेलं आहे. आणि तो पीठ खाली पडू नये म्हणून खाली थोडंसं छोटंसं परात ठेवलेलं आहे. आता भेटूया उद्याचं मी इडली करणार. आणि मला पुदिना चटणीसाठी दही पाहिजे होतं, तितकंच ताई आले होते की आमचे दूधवाले ताई आहेत. हा त्यांनी दही पण कालचं दूध शिल्लक असल्यामुळे त्यांनी दही विरजा लावले होते. मग त्यांनी म्हणत होते घेत आहे का दही, तर आई म्हणत होते पुदिना चटणीला पण लागत होते दही आम्ही घेतलेलं आहे, मस्त छान होती, घट्ट होती, अशीच खाऊ खाऊ वाटत होती दही. तर मला इतका आवडतो दूध, दही, पनीर हा सर्व काही माझा आवडीचा पदार्थ आहे. आणि इथं काल परवाच्या दोशीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलेलं होतं की खोबऱ्याची चटणीपेक्षा टमॅटोची चटणी इतकी छान लागते, तो टमॅटोची रेसिपी मी चटणीची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आज सर्वात आधी मिरची मस्तपैकी भाजून घेतलेली आहे आणि तो मिरची आणि टमॅटोला आणि पुदिना चटणीला दोन्हीच्याच भाजून एका थोडंसं काढून घेतलेलं आहे. त्यात थोडंसं टमॅटो आणि कोथिंबीर, लसूण हा सर्व काही घालून घेतलेला आहे. आणि त्यात थोडंसं हळद टाकायचं, जिरे टाकायचं आणि मीठही टाकून दोन तीन मिनटं फ्राय करून घ्यायचं, कारण की तो तेलात थोडंसं फ्राय करून घेतलं की मऊ पडते. मीठ टाकल्याने ना मऊ पडत असते. मस्त बाकी हलवून घेतलेलं आहे आणि थोडंसं वर प्लेट झाकलं, एक तीन चार मिनटं ठेवलं की लगेच तो वापलून मस्त बाकी पाणी पाणी होतं की टमॅटोचं पाणी सुटलं की आपण समजून घ्यायचं की मस्त बाकी इथं टमॅटो वापरून झालेला आहे. आणि ते थंड करस तर इथं मी गवारची शेंग पण फोडणी टाकलेलं आहे, कारण की दुपारच्या जेवणात थोडंसं गवारी आणि पोळी भाजी लागत असते की तीच इडली खात नाही आहे ह्यांनी, ह्यांचे पप्पा आणि आई त्यांना इडली जास्त आवडत नाही आहे. आणि इथं मी पुदिना चटणीसाठी तयारी करणार आहे. लसूण चार पाच पाकळ्या घातलेला आहे आणि मिरची तळून घेतलेली मिरची आणि घातलेला आहे. त्यात थोडंसं आता दही घेतलेलं आहे घट्ट, तीन चार चम्मच दही घालते. हा पुदिना चटणीचं दही सेट दहीमुळं टेस्ट येत असते. हा दही घालून घेतलेला आहे आणि थोडंसं हळद आणि जिरे आणि मीठ आणि शेंगा पण टाकायचं होतं, कच्च्या शेंगा, पण माझ्याकडे कच्च्या शेंगा नाही आहे. मी सर्व शेंगा भाजून कूट करून ठेवलेला आहे आणि थोडंसं तेच कूट टाकते. आणि हा पुदिना मी रात्रीचं म्हणजे नीट करून ठेवलेला आहे. टी व्ही बघत बघत मी आणि आई इथं ते सर्व काही पुदिना घालून घेतलेला आहे.
घालून बघा हो. किती झाले का? दोनशे अडीचशे रुपये. हे बघा, हे डिझाईन आहे त्यात. प्लेन डिझाईनच येते त्याला.
तितके सकाळ सकाळी आणि ब्लाऊजवाले काका पण आले होते नऊ वाजता आणि जर आठवड्याला येत असतात आहे. आत्ताच्या वेळेस काय आणले होते त्यांनी म्हणजे रेडीमेड ब्लाऊज आणले होते, भरपूर कलर्स होते त्यात, छान होते, मस्त होते. जसं म्हणजे साईज वगैरे काही नाही आहे, स्ट्रेचेबल होतं तो ब्लाऊज पण मस्त होती. पण मी काही घेतलेले नाही आहे, कारण की मला फक्त प्लेन मेरून आणि ब्लू कलरचा हा ब्लाऊज पाहिजे होता कॉटनमधून. माझ्याकडे तो दोन ब्लाऊज पीस नव्हतं, त्यासाठी मी तो दोन ब्लाऊज सांगितलेले होते, ह्यावेळेस आणले होते. मग छान आणतात जर आठवडा आमचं सर्व काही कॉलनीतले बायका आता काकांकडेच घेतात आणि स्वस्तही देतात, छान देतात आणि कापड पण इतकं छान असतो. आणि हा आयता रेडीमेडच्या ब्लाऊजचा रेट होतं की अडीचशे आणि दोनशे ऐंशी ऐंशी असं कापड बघून होतं तो रेट. आणि आमच्या शेजारचे दोन काकू वगैरे घेतलेलं आहे, आम्ही काही घेतलेलं नाही आहे. इथं मस्त बाकी इथं टमॅटोची चटणी पण झालेली आहे, पुदिन्याची चटणी पण झालेली आहे. आणि पुदिना चटणीला तडका द्यायचा नसते, फक्त टमॅटोची चटणीलाच तडका द्यायचा असतं, कारण की पुदिना चटणीला तडका दिला की त्याची चव बदलते. तितकेच मुलं पण आलेलं आहेत. तो ब्लाऊजचे काका आले आल्यामुळं आणि मला इडली वापल्याला ठेवायला वेळच मिळाला नाही, भरपूर उशीर झालेला आहे. पडदिशी श्रेयसला म्हणलं भांडा काढून दिलं होतं आणि इथं आई पण मदत करत होते माझी. आणि आई इथं भांड्यात पीठ वगैरे भरून देत होते आणि मी ठेवते. आणि इथं आई वेगळं व्हेरायटीचं भजी टाकत होते. हा म्हणजे आपलं इडलीचं पीठ पीठ आहे ते दोन तीन चमचे घेतलेलं आहे. तर बेसन पीठ आणि कोथिंबीर, हिरवी मिरची आणि ओवा, जिरे हा सर्व काही पावडर त्यात टाकून आणि छोटेसे भजी टाकत होते. इतकं चवीला तर इतकं छान वाटत होतं, पहिल्यांदा केलं होतं पण टेस्ट तर भरपूर मस्त होता. आणि मुलं पण आता श्रुतीला भूक सहन होत नाही आहे, कारण की सकाळी ती काही खाऊन जात नाही आहे, त्यासाठी पटपट मी वडा टाकलेला आहे. आणि वडा आता आपण सकाळचं वडा टाकायचं आहे म्हणून तर तवाच एक तास आधी बारीक करून घ्यायचं, की आपण रात्रीच तो पीठ बारीक करून घ्यायचं नसते, कारण की बारीक रात्री पीठ बारीक केलं की सकाळी आपण तेलात टाकलंच की कुशकुशी होत नाही आहे आणि असं आतून पीठच राहतो पण कडेने एकदम करपायला बघतो. त्यासाठी रात्री बारीक करायचं नसते, फक्त रात्री झोपताना भिजत टाकायचं आणि सकाळी आपण आता वडा टाकायचं म्हणजे एक तास आधी पीठ बारीक करून घ्यायचं, तो सर्व काही डाळ वगैरे बारीक करून घ्यायचा. इथं मस्त बाकी वडा पण तयार झालेला आहे, इडली पण मस्त बाकी तयार झालेली आहे. आता सर्वात आधी मुलांना नाश्ता देते, मग बाकीचे काही असेल तो काम मी आवरून घेते. चला, इथं मुलांचंही सर्वांचा नाश्ता वगैरे झालेला आहे, फक्त मी आणि आई नाश्ता करायचं राहिलेला आहे. आणि इथं मी स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य करून मग आम्ही दोघंही नाश्ता करून घेते. मग इथं मस्त बाकी पूजा वगैरे झालेली आहे, मुलांचंही नाश्ता वगैरे करून झालेला आहे. हा त्यांनी सर्व काही जितकं तिथलं गेलं की माझं पुढचे कामं चालू होते, कारण की त्यांनी आहे तोपर्यंत केलं की त्यांना पण घाईघाई होते, मग मला पण काही हातातलं भांडे वगैरे सर्व काही पडतं, म्हणून त्यांनी सर्व काही गेले. नंतर मी तर पूजा मांडून घेतलेला आहे, मस्त बाकी देवाला नैवेद्य कर केलेला आहे पुरणपोळीचं आणि येळवणीची आमटी काही केली नाही आहे, भजीपाव फक्त पोळी आणि डाळ भात तूप दूध साखर हा स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेला आहे, कारण की आज स्वामी महाराजांचं प्रकट दिन असल्यामुळं हा सर्वांचाही मी पंचामृताचा अभिषेक करून घेतलेला आहे आणि पूजा पण झालेली आहे. आणि माझ्या मावशी आणि माझे मामा त्यांनी सगळे माझी आजी आणि उन्हाळी सुट्टीत बोलवत होते की येणार नाही का, मुलांना सुट्टी लागले की नाही, पण मुलांना तर सुट्टी लागलं, पण ह्याने दोन्हीही कोर्स लावल्यामुळे मला कुठंच जाता मिळत नाही आहे, कारण की वर्षातून एकदा जाते. पण आता मुलांना म्हणते चल जायचं का, म्हणजे नकोच म्हणतात की मम्मी मला कोर्स लावायचा आहे, इकडं जायचं आहे तिकडं जायचं आहे, तू आता काय जायचं म्हणत होत.
त्यासाठी मा मी काही जायचं कॅन्सल केले. पण काही तर त्रासच नाही आहे मला आणि मला पण बरंच वाटतंय, कारण की मला इथं कोणी त्रास देणारच नाही आहे. आई पण तितकंच लेकीसारखं प्रेम देतात आणि ह्यानी पण तितकंच प्रेम देतात. त्यासाठी मला कोणतीही गोष्ट अडचण नाही आहे घरात. मस्त बाकी मी तर कुठं जाणार नाही आहे. बघू मुलांना ज्यावेळेस इंग्लिश स्पीकिंगसाठी त्यांनी सुट्टी दिलं मग मी त्यां दोन तीन दिवसासाठी मग मी जाणार आहे. आणि चार पाच वाजता श्रेयसला काहीतरी खाऊ वाटत होतं, मग इथं मी माझ्याकडे तीन चार ब्रेड होते, मग त्याच्या ब्रेडची भजी करणार आहे.
ए ना बघ कसं बोलते माझ्यासोबत.
आण मीठ टाकते. देते बघ एकात.
पटपट कर की ग, जसं काय अजून लवकर उठायचंय.
अरे प्लेट दे ना, काढते मी.
इथं मस्त बाकी हॉटेलमध्ये आलेलं आहे, कारण की मुलं पण सारखं रडत होते की ह्यांचे पप्पा कधी सुट्टी घेत नाही आहे, महिन्यातून एकदा पण सुट्टी नसते त्यांना, की सुट्टी घेतलं तरी सुट्टी केव, कारण की त्यांच्याकडून तर कधी सुट्टीच नसती. मग त्यांना खायचं होतं पावभाजी. आम्ही काही नॉनव्हेज वगैरे काही खात नाही, आता चैत्र महिना असल्यामुळं महिनाभरून काही खात नाही आहे. फक्त ह्यांनी पावभाजी घेतलेला आहे. मुलं पण आम्ही सर्व काही पावभाजी मस्त बाकी गरम गरम पावभाजी खाणार आहे. आणि मला कुल्फी आवडते, मग तसंच जाताना कुल्फी पण घेणार आहे. आई आलेले नाही आहे आमच्यासोबत, कारण की आई म्हणत होते तुम्ही जावं मग मला येताना पार्सल घेऊन या पावभाजीची. मस्त बाकी आम्ही सर्व काही पावभाजी खाऊन मग घरी जाता जाता आईस्क्रीम आणि आईंसाठी पार्सल वगैरे घरी घेऊन जाणार आहे. इथंच मी माझे व्हिडिओ एंड करते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, नक्की कमेंट्समधून सांगा. माझ्या व्हिडिओवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय सर्वांना.